वणी येथील तहसील कार्यालयासमोर शेतकरी व सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी काँग्रेस पक्षाचे आंदोलन. शेतकऱ्यांसह सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी वणी येथील तहसील कार्यालयासमोर तेवीस मागण्या घेऊन काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पांदन रस्ते नाही. वणी शहरात पाच पाच दिवस नळाला पाणी येत नाही. मूलभूत प्रश्न निकाली काढण्याची मागणी करण्यात आली. शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य नागरिकांसाठी काँग्रेसचा लढा असल्याचे जिल्हा उपाध्यक्ष संजय खाडे यांनी सांगितले.
मागण्या आहे, मागण्या आमच्या सर्वसामान्य जनतेच्या आहे, शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्या भावाला, शेतकऱ्यांची आता अतिवृष्टी झाली, त्यांना प एकरी एक लाख रुपये मदत केली पाहिजे. ग्रामीण ग्रामीण भागातील विद्युत पुरवठा खंडित वारंवार खंडित होतो, त्यांना त्यांना तात्काळ विद्युत पुरवठा जर सुरळीत केला पाहिजे. आम्ही वणी शहरात पाण्याचा विषय गंभीर आहे, तो सुद्धा चांगला रेग्युलर केला पाहिजे. जिल्हा परिषद राव पंचायत समित्या चार चार वर्षांनी निवडणुका नाही, लोकशाही कुठं खतम होत चालली असं वाटत आहे आम्हाला. जनसुरक्षा कायद्याविषयी आम्ही विरोध करत आहे, कारण का जोपर्यंत आम्ही आपल्या न्याय हक्कासाठी आम्ही भा भांडणार नाही, जनतेहितासाठी भांडणार नाही, लोकशाही लोक कसे जिवंत राहील भविष्यात, लोकांना समोर यायचं हे होऊन आणि का भविष्यात येणाऱ्या काळात सामान्य जनतेसाठी जोपर्यंत भांडणार नाही, सरकारला जाग येणार नाही. अधिकार जो आपला, तो अधिकार आपल्या अधिकाराच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार, भविष्यातही आंदोलन करणार, कारण जनतेहितासाठी काँग्रेस सदैव पाठीशी राहिली, सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी राहिली, सर्व जाती धर्माच्या पाठीशी राहिली. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस विचार हा कधी संपणार नाही. काँग्रेस मुक्त भारत त्यांनी नारा दिला होता, पण काँग्रेस मुक्त भारत मागच्या भलाई कमी आले सर खासदार, पण आपले शंभर खासदार आले. काँग्रेस कधी खतम होणारा पक्ष नाही. काँग्रेस हा जी जिवंत राहा. एकशे चाळीस वर्षा इतिहास हा काँग्रेसचा, अनेक गेले अनेक आले, परंतु काँग्रेस कोणी कोणी खतम करण्याची ताकद नाही. म्हणून काँग्रेस काँग्रेस आहे. येणाऱ्या काळात आता आता धरणे आंदोलन आम्ही तेवीस मुद्दे घेऊन आम्ही उतरलो. येणाऱ्या काळात जर आम्ही दोन महिन्यात जर तीन महिन्यात जर हे मुद्दे सॉल्व्ह नाही झाले आमचे, कमीत कमी साठ सत्तर टक्के सॉल्व्ह झाले पाहिजे, तर आम्ही भविष्यात मोठं आंदोलन करू, चक्काजाम आंदोलन करू, आम्ही मोर्चे काढू, पाण्याचा विषय घेऊन मोर्चे काढू. महिलांचा विषय, निराधारचे पैसे भेटत नाही, का प्रकार आहे निराधारचे? साधं सामान्य गरीब जनतेचा, जे गरीब लोक आहे, जे पासष्ट वर्षाखाली निराधार आहे, बिचारे पंधराशे रुपये वाटपात राहते, पंधराशे रुपये दे देण्याची तुमची मानसिकता नाही. हे वाईट हे वाईट वाटते का? तुम्ही भविष्यात ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तर तुमचा अधिकार आहे, आमचा अधिकार आहे. आम्ही तुम्हाला मोठ्या प्रमाणात आम्ही म्हणजे तुम्ही एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी जी एस टी जमा केली, कशासाठी जी एस टी जमा केली? लोकांसाठीच ना. लो आमचेच पैसे आम्हाला द्यायचे आहे, कोणाच्या खिशातून काही पैसे जात नाही ना. म्हणून लोकांच्या हितासाठी ज्या विविध योजना आहे, आता ग्रामीण भागाची एवढी रस्त्याची खराब आहे, ठीक आहे, आम्ही सिमेंट रोड शहरात आहे, पण शहरात लोक शंभर टक्के राहते, ग्रामीण भागसुद्धा मोठ्या प्रमाणात विचार जर केला तर महाराष्ट्रात ग्रामीण भाग मोठा आहे, तर ग्रामीण भागातील एकही रस्ते बरोबर नाही. विचार जर परिस्थिती बेकार आहे. ह्या भवि ह्या परिस्थितीचा कुठेतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. भविष्यात ह्या ह्या विचार जर नाही केला तर आम्ही काँग्रेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.